नमस्कार मित्रमैत्रिणींना, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर बघा, व्हिडिओ काढायचं कारण की आज पाऊस झाल्यामुळं पावसाच्या वातावरण बी आहे बघा, आणि पाऊस झाल्यामुळं सगळं का गवत उगवलं आहे. तर घराच्या कडेने गवत उगवलं आहे, शेताच्या कडेने गवत उगवलं आहे, ते आम्ही गवत काढतोय, झाडं तोडतोय, खराब खराब चांगली चांगली ठेवतोय. तर व्हिडिओ बघा, व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा. चला.
ए आई, तू गवत एवढं कधी काढणार ग? थांब, मी तुला मदत करू लागतो. आई, खूपच गवत झालंय ग घराच्या कडेने, आता काय करणार?
आता मी गवत काढणार बाळा. घराच्या कडेने इचू काटा होऊ नये म्हणून गवत काढावं लागतं, स्वच्छता करावं लागते. चला आपण काढू गवत.
नाही आई, मी अजिबात गवत काढ लागणार नाही तुला. पप्पा कुठे गेले? पप्पांना तू गवत काढायला घेतलं नाही आणि मला म्हणते गवत काढ. जा, अजिबात मी नाही काढणार.
अरे बाळा, पप्पा आपलं ट्रॅक्टर घेऊन गेलं पैसे कमवायला. आपण घरी बसून तेवढं काम तर केलं पाहिजे, गवत काढलं पाहिजे. या गवतामुळे साप विंचू घराच्या कडेने येतात. बघ बरं पावसामुळे किती गवत वाढलंय. तर बहिणींना भावांना, तुम्ही आपला व्हिडिओ लाईक करत नाही, शेअर करीत नाही, सबस्क्राईब करत नाही. तर चला बरं पटपट पट आता व्हिडिओला लाईक करून टाका आणि लगेच नवीन असाल तर सबस्क्राईब करून टाका.
हो आई, चल मी तुला गवत काढू लागतो. आणि मी गवत काढल्यावर मला तू खाऊ देणार ना, चॉकलेट देणार ना? मी तुला पटापटा काम करू लागतो. आणि तुम्ही आमच्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून टाका बरं. बघा किती गवत झाले.
बघा गवत काढल्यावर किती स्वच्छ दिसतंय या.
आणि मम्मी मला खूप मदत करू लागते.
आणि मी आणि माझी बाळ गवत काढतोय बघा. तर हो का किती स्वच्छता इकडून केली सगळी. घराच्या पाठीमागं खूप गवत वाढलं होतं बघा. तर हो का इथं गवत काढलंय बघा काल मी, आज बी चालू आहे काम आहे बघा. आणि गवत काढता काढता म्हणलं तुम्हाला दावते मी. बघा इथलं गवत काढलंय मी, अजून हो का इतकं गवत आहे. हो का मुलं खेळते ते सगळं फवारायचं, पण म्हणलं इथलं जे अडचण इथलं हे मोठे मोठे झाडं तसलं फवारता येत नाही म्हणून काढावं म्हणलं. आता मुलं आरो कसा चढतोय झाडावर आणि तिथे कशी खेळते तुम्हाला दावते मी. आरो चढायला लागलाय बघा पेरू काढायला. पेरू आहेत का? किती इथं चढ बर, इतक्यावर झाडावर येतं का चढाय तुला?
कसं चढतोय, किती वर चाललं का. पेरूला पेरू बारकं बारकं लागलं त्यात.
मम्मी.
माकड तर दिसणार झाडा चढलेलं.
होय ग.
हो.
केवढं काय?
बरोबर, पेरूचा पेरू आहे, काळा पडलाय ते.
मम्मी, मी चढती.
हा थांब, ते काळा पेरू आहे.
मी काय चढायला
का?
तुम्ही दाखवा बा चढून. मला मम्मी आता मला.
बघा आरू चढलाय बघा वर झाडावर.
हिंदुस्तान.
आता दीदी चढणार आहे बघा.
दिल्ली हिंदुस्तान.
बस बस बस, वरनं पडल्यावर लागतं, खाली उतर.
मी नाही खाली येऊंगा.
दीदी चढायला लागली बघा.
दोन दोन बंदर.
दोन दोन बंदर. हा हा चल.
दोन दोन बंदर. बंदर. एक बंदरच्या आधीच वर आहे. पिडू खायला बंदर आहे.
पेरू आहे का बंदरा?
हा, हाय का, हाय का.
कच्चा पेरू तोंडू कच्च.
हातात चालला.
का दीदी इथं चढून बसली बघा.
हे बघा कसलं भारी चित्र काढलंय पक्ष्यांनी.
किडल्या त्या आळ्यांनी ह्या पेरूला कीड लागली.
हो का, हो का, हो का, मुंगळ.
मुंगळ आहे तर किडा आहे तर दीदी अहो इथं चढून उभा राहिली बघा. आणि इथं पेरूचं झाड आहे आणि आता इथं मी गवत काढते बघा.
आपला डीजे हिंदुस्थानी.
इतकं गवत झालंय बघा, का तोडून काढून टाकलंय. हे आता काढायचंय बघा. पोरं इथं खेळते ते. चला गवत काढते बघा मी.